राज्यामध्ये रेड अलर्ट जारी केलेला आहे. या रेड अलर्टमध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामधील अनेक जिल्हे जे आहेत आता अतिवृष्टीमुळे पाण्याखाली गेलेले आहेत. सध्या आपण अहिल्यानगर शहरामध्ये आहोत. अहिल्यानगर शहरात गेल्या 16 तासांपासून जो पाऊस सुरू आहे, या पावसामुळे सीना नदीला जे आहे पुन्हा एकदा पूर आलेला आहे. सीना नदी जी आहे ती अहिल्यानगरच्या तालुक्यामधून याचा उगम होतो. या उगम स्थानापासूनच जे मुसळधार पाऊस झालेला आहे, या मुसळधार पावसामुळे तालुक्यासह शहरात देखील आता पाणी वाढलेलं आहे. या पाण्यामुळे आता जे नदीकाठचे जे घरं आहेत, दातरंगे मळा असेल, मळ्यांमध्ये देखील आता पाणी गेल्याचं दिसतं. आपण सध्या पाहू शकतो घरामध्ये कशा पद्धतीने पाणी गेलेलं आहे. अगदी कमऱ्यापर्यंत जे आहे पाणी गेलेलं आहे. सगळ्या घरातले जे संसार उपयोगी जे वस्तू आहेत त्यांचे जे आहे ते पूर्णपणे पाण्यात आता दिसतात आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने जे घरातले जे साहित्य आहे ते सगळं आता पाण्यामध्ये तरंगताना दिसत आहे. आपल्यासोबत घरातले रहिवासी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काय परिस्थिती काका, हे पाणी कधी आलं आणि काय परिस्थिती?
पाणी सकाळी 7च्या दरम्यान यायला सुरुवात झाली, तर आतापर्यंत पाणी वाढतच आहे. अजूनही काही परिस्थिती सांगू शकत नाही.
यापूर्वी कधी असं पाणी आलेलं होतं का इकडे?
यापूर्वी 93 साली आलं होतं, ते पण एवढंच होतं. म्हणजे त्यानंतर 96 साली एकदा आलं होतं. म्हणजे असं तिसरी वेळ आहे या पाण्याची.
तब्बल 30 वर्षानंतर परत एकदा पाणी आलेलं आहे या नदीला.
तर नाही, साधारण हे एक 4-5 वर्षापूर्वी आलं होतं, पण ते आमच्या ओट्यापर्यंतच होतं. पण आता घरामध्ये येण्याची ही तिसरी वेळ आहे.
काय सांगाल, आता घरातलं साहित्य सगळं गेलेलं आहे पाण्याखाली,
सगळं साहित्य अस्तव्यस्त झालंय, काही पाण्यामध्ये वाहून गेलंय, म्हणजे अशी परिस्थिती आहे.
काकू आहेत आपल्यासोबत, काकूंना विचारूया. काकू, घरातलं साहित्य गेलेलं आहे, काय धावपळ झाली, नेमकं पाणी आलं होतं त्यावेळेस?
काय सांगावं ते या धावपळ, कोणी कोणाला नाहीच बोलायला टाईम, सगळं सामान वाहून गेलं, काही बाकीचे माणसं बाहेर काढले आणि मग काही वरती बसले, काही दुसरीकडे थांबले, ज्याच्या त्याच्या सोयीनुसार.
यापूर्वी हा असा पुराची परिस्थिती पाहिली होती का?
नाही, 96 साली पाहिली होती, पण एवढी नव्हती, पण आता खूपच आहे.
आपल्यासोबत या परिसरातले जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, दातरंगी ते सोबत आहेत, आपण त्यांना सांगूया. सकाळी पहाटेपासून ते सगळ्या नागरिकांना जे आहे ते रेस्क्यू करत आहेत, धावपळ करत आहेत.
धावपळ झाली.
काय सांगाल, नेमकं कशी परिस्थिती होती, आपण काय आता हे उपाययोजना केलेल्या आहेत?
सकाळी रात्रीपासून पाऊस चालू होता आणि सकाळी ज्यावेळेस मला दातरंगे मळ्यातील काही नागरिकांचे फोन आले का आमच्या घरामध्ये पाणी आलं, तर मग मी काय केलं, लगेच आमच्या मित्र परिवार घेऊन, भाऊ घेऊन लोकांच्या घरात जाऊन कोणाच्या घरी पाणी आलंय काय, त्यांचे सामान दुसऱ्या मजल्यावर शिफ्ट करण्याचे प्रयत्न केले. त्यानंतर 8 वाजता मी आमदार संग्राम भैयांना फोन केला. संग्राम भैया दातरंगे मळा परिसरात, बागोरच्या हडको परिसरात, वारुळच्या मारुजी परिसरात, पूर्ण कल्याण रोड परिसरात खूप पाणी लोकांच्या घरामध्ये आलेलं आहे, नुकसान झालेलं आहे, तुम्ही लवकरात लवकर उपाययोजना करा. संग्राम भैयांनी तात्पर्य करून सगळ्या प्रशासनाला, महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना फोन केला, पोलीस प्रशासनाला फोन केला, सगळे प्रशासन संग्राम भैया आमदारांनी सगळं उभं केलं. आता लोकांच्या घरामधलं पाणी बाहेर काढण्याचं सामान व्यवस्था करण्याची व्यवस्था चालू आहे. त्याबद्दल आम्ही संग्राम भैयांचे खूप खूप आभार मानतो. नागरिकांच्या वतीने मी आभार मानतो.
नक्की जे आहे या सगळ्या परिसरामध्ये आता पाणी साचतंय, घरातलं जे साहित्य आहे ते सगळं आता पाण्याखाली आहे. त्यामुळे कुटुंब जे आहेत ते सध्या आता चिंतेत दिसत आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.